संत महंतांच्या आशीर्वादानं वीर भगतसिंग मंडळ, जय महाराष्ट्र मंडळ व समस्त गावकरी मंडळी रामपूर सर्वांच्या वतीनं या पवित्र पावन नगरीमध्ये हा दिव्य भव्य सोहळा तुम्ही मायबाप या ठिकाणी घडवून आणत आहात. गेल्या तीन वर्षापासून जगद्गुरु तुकोबारायांचा बीजीचा उत्सव या रामपूर नगरीमध्ये साजरा होत आहे. त्यामध्ये छत्रपती शिवरायांचाही सोहळा होतो. आपला आपण तुकोबारायांचा या ठिकाणी वैकुंठ गमन सोहळा करून राहिलो. कमीच पाहिजे आवाज. का करतो? आपल्या गावात तीन वर्ष झाले चालू आहे, गावोगावी शंभर वर्ष झाले, कोण्या गावाला दीडशे वर्ष झाले. मग ते गावकरी लोक एवढा खर्च का करतात? आपण एवढा आपल्या गावाच्या मानानं पंक्ती देणं, पारायण करणं, एवढा मंडप टाकणं, एवढे महाराज लोक आणणं, हे करून का राहिलो हे माहीत पाहिजे. आपल्या वडिलांना आपल्यासाठी पाच एकर दहा एकर जमीन कमवली, त्याचं श्राद्ध आपण किती वर्ष करतो भाऊ? आता मला तुमचे कोणाचे नाव माहीत नाही, माया कोणाशी मी या गावात येलोच नाही, फक्त या सप्ताहाच्यानं येतो. खरं सांगा, आपल्या बापाचं श्राद्ध आपण किती वर्ष करतो सांगा ना? दहा वर्ष. लय पिवळा माल जमा केला तर कोणीच नाही करत, काय पंधरा वर्ष म्हणतात. एक वर्ष श्राद्ध करतात, ते बहिणीले बोलावले की सव्वाशेची साडी घेतात. भावजाया हलकट असतात, त्या नांदुऱ्याला जातात, <laughs> नंदाईल द्यायला पाहिजे म्हणतात, निरा घेतात पचकले पालू. अरे ज्या जिच्या बापाने इस्टेट कमावली तिले साडी शंभराची. मग जगद्गुरु तुकोबाराय आपले आहेत कोण? एवढे मोठे महाराज लोक आहेत आणायचे, फुकट नाही आहेत, कोणीच नाही फुकट. आम्ही साऊंडवाले बा, तुम्ही फुकट आहे का? नाही. मग काय संन्यास घेसान? काही काही बुवा लोक आमचे आता आता म्हणायला लागले कीर्तनकारांना दक्षिणा घेऊ नये. मी त्याला म्हणत असतो आम्हाला पंप घेऊन दे बुवा. <laughs> अरे दिवसाले दहा दहा तर टोल नाके, मला एका महिन्याले चाळीस हजार रुपये टोल नाका लागते. किती?
चाळीस.
बरं, बापानं जमीन कमावून ठेवली नाही, हे का होतं? हे जे बोलणं आहे मला मला थोडक्यामध्ये सांगायचं आहे. एवढं लहानसं गाव, महाराज आमचे गुरुबंधू बोलले, गोड बोलले, ते बोलले राम नामाचा पूर या गावात आला. तुमच्या गावाचं नाव लय सुंदर आहे. हा हा म्हणजे नावाने या गावाची ख्याती होती, लक्षात घ्या तुम्ही. का करून राहिलो तुकोबारायांचा सोहळा आपण? आपल्या बापाचं श्राद्ध पाच वर्षाच्या वर होत नाही, पण जगद्गुरु तुकोबारायांचा सोहळा तुम्ही आपण नाही करत. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा या ही भूमंडळा माझी कीर्ती. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुकोबारायाचा सोहळा होणार आहे. मग करून का राहिलो याच्यासाठी थोडक्यामध्ये आमच्या श्री गुरुचे जे शब्द ऐकले ते तुमच्या पुढे सांगतो. शेतकऱ्याची गाय शेतामध्ये व्याली, ते गाय आपल्याला घरी आणायची आहे. कशी आणसान?
तुम्ही सगळे संन्यासी आहे का? सांगा ना. आपली ते व्यायली जरा कठीण वाटते, मोबाईल फोन मी व्यायली म्हटलं नाही, आपल्याकडे जनली म्हणतात. हा, नाही आमची भाषाच तशी आहे गावरान. मग आपली गाय आपल्या वावरात जणली, ते घरी आण नाही, किती दोर लागतील तिला बांधून आणले? हा बरोबर बोलले ते काका, एकही नाही, दोरच नाही लागत, तिले बांधायचं काम नाही ना काहीच नाही. तिचं वासरू उचला, कंठाशी धरा, तुम्ही पन्नास किलोमीटर चाला, ते गाय तुमच्या मागे येते. बरोबर. तशी एक गाय आहे, त्या गाईचं नाव आहे विठाबाई, आणि ते गाय राहते पंढरपुरात. आणि त्या गाईचं वासरू, त्या वासराचं नाव आहे जगद्गुरु तुकोबाराय. जो त्या तुकोबारायांवर, त्या वासरावर प्रेम करते, त्याच्यावर पंढरीची विठाबाई कृपा करते. म्हणून हा सोहळा चालू आहे. हा दिव्य सोहळा तुम्ही या गावामध्ये साजरा हो करून राहिले. त्यात आज शिमगा आहे. सत्वगाठी उमगा, सत्वगाठी उमगा त्याने कळून नाही, आमचे हुकून राहिले ते पाठ नाही एवढं राहत आता, कधी काम नाही, पहिले भारुड करू, आता करत नाही. त्याने सफळ होईल शिमगा. तुम्ही एवढेची गा हेची गाणे गागा, तुम्ही हसू नका. आज शिमगा आहे, सत्वगाठीचा शिमगा. म्हणजे काही काही लोक शिमग्याला शिव्या देतात, हरिनामाची बोंब मारली पाहिजे. आज तुमच्या गावात शिमगा एवढ्या चांगल्या पद्धतीत साजरा होऊन राहिला. गाव एका ठिकाणी आलो, आनंद वाटून राहिला बापू हो. लहान लहान लेकरं कीर्तनात बसेल आहेत, तरुणही बसेल आहेत, काही घरून तरुण ऐकून राहिले, कार्यकर्ते मंडळी या बिचारे मागे बसले, काही हे तर मधात बसले, हे मस्त ऐकून राहिले. पण हा एक गडी असा आडवाच बसेल आहे. सुरुवातपासून मी न पाहिला तो हातात काही प्लास्टिकचा असाच आहे असा. मी म्हणा इकडे इटा मोजून राहिला काय, पण मग तो महाराज म्हणायला लागले की बरोबर पाहत जाऊ. हा बापू, हे सप्ताह याच्यासाठीच आहे. मला खरं सांगायचं, हे लेकरं कीर्तनात बसले, शाळेमध्ये हे नाही शिकवल्या जात, बेचे पाडे, बरोबर आहे ना बाई, ए बी सी डी हे इथंच शिकवल्या जाते. लेकरावर संस्कारासाठी सप्ताहाची गरज आहे. एवढं लेकरू असते, पाच वेळा नमाज पडते, मग आपले लेकरं मंदिरात आले पाहिजे, त्याले धर्म कळला पाहिजे, म्हणून हा सप्ताह आहे. आपल्याच्यानं संस्कार पहिल्यासारखे टाकणं होत नाही. बरोबर आहे ना महाराजजी? मी सांगतो, मी कीर्तनात जावं ना तर मामाईनं चुलीतली काडी काढली बुवा, मा पायाला लावली, अजून डाग आहे. आता ह्या बाया मारतील तशा, जुन्या बाया चिमटे घेत, अशा चिमटा घेतला की फतफत मुतलं समजाले. लेकरं भेट जा, भेट की नाही आजी? आता या नवीन बाईले लेकरं भेट नाही.
या मारतही नाही. बरं, ह्या मारत नाही, नवऱ्याले मारू देत नाही, बोलतात पप्पांना सांगेल बरं. कधी का तर तुझ्या पप्पाले भिंते लेकरू. ह्या बाया जुन्या मावश्या विचार ह्या पप्पाचं नावच घेत ना. राग आला की काय शिवी देतील, खोटं नाही सांगा. माई बायको अशी जळाली मा देखत मा पोऱ्याला म्हणे गाढवाच्या. म्हणलं अरे पण माईले अधिकार आहे शिवी द्यायचा, है की नाही बा? पहिल्या बाया लेकराले मारत, मी नेहमी सगळ्या बहिणीले सांगतो, जे बाई लेकराले मारत नाही ते बाई त्याची माय नाही, त्याची वैरी आहे. लेकरू वाजवलंच पाहिजे. कुमारानं मडकेले मारलंच नाही ते गोल होईन का मावशी? ते कसंही होईन ना, वांडय. मग वांडय झाल्यापेक्षा नसलं तर पुरलं ना. तुम्हाला माय बोलणं समजलं ना? मी बोलून एक राहिलो पण समजते दुसरंच त्यातून. काही बाया पहिले, आता तर कधी मास्तरनं.